भाविकांना चहा वाटप करताना लिंगटांगवाडी येथे. इकडं देवीची आवरासावर चालू आहे. हे बघा, नागेश सगळ्यांना चहा देतोय, पाणी पण तोच पाहतोय. लवकर मोठा होशील. पुढील प्रवासाची घाई, किती पटापट पटापट मेकअप चालू आहे पोरींचा.
Rupees 100 received on PhonePe.
जय श्रीराम. जय श्रीराम.
तुळशीला द्या ना इथं.
पाटलांचा सत्कार, अगदी छोटासा सत्कार आमच्या मान सन्मानाने त्यांनी स्वीकारावा. सुभाष बोराडे त्यांचा छोटासा सत्कार करीत आहे. बोला सप्तशृंगी माते की जय. त्यांच्या सौभाग्यवती रान त्यांच्या शेजारी उभे. बोला सप्तशृंगी माते की बोल अंबा माते की
जय. जय.
रस्त्यावर चालत आहोत आपण बर का.
रस्त्यावर चालताना काळजी घ्या.
रस्त्यावर चालताना काळजी घ्या. जय श्रीराम. बोला सप्तशृंगी माता की
जय.
बोल अंबा माता की. पांढऱ्या पट्टीच्या खाली चला.
चला बाय बाय अक्का,
चला ताईबाई अक्का,
लवकर चला.
लवकर चला.
आईच्या नावाचा जयघोष करा.
आईच्या नावाचा जयघोष करा.
चला चला, नवसाची पालखी आली.
चला चला, नवसाची पालखी आली. चला दर्शनाला चला. आईच्या पालखीला भगवा द्या.
बाहेर येऊन झोपल्या.
आता पत्रकार विचारणार आहे, तुम्ही मच्छरा संग काय मीटिंग केलेली रात्रभर?
तू ये, तू ये पुढं.
चला आता कोण कोणाची घ्यायची सुरुवात मच्छरा संग.
हा घे. हे बघा, छोटे भाविक भक्त मोठ्या भाविक भक्तांना कशी पाणी देऊन दिंडीची सेवा करत आहेत. हे बघा, स्वरा, रागिनी, विनायक, अजून बरेच. हे बघा, लिंगटांगवाडी येथे सकाळचा नाश्ता लोंढे वस्तीवर, त्यावेळेस चाय पाणी वाटप करताना.
ए, जरा घ्या. घ्या, प्लेट घ्या, टापा टापा.
आणि पोहे आणि खिचडीचा सुंदर असा नाश्ता दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचाही आई सप्तशृंगीच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. बोला सप्तशृंगी माते की जय, बोल अंबा माते की जय.
हे बघा मित्रांनो, ऊन कडक असं पडलंय. या चालून चालून थकल्यात बिचाऱ्यात. आता थोडा आराम करतात रथावर बसून, मग त्या परत पुढे जाऊन सावली सावली पाहून परत पाय पाय चालणार आहेत. मित्रांनो, आताच आपली पायदिंडी सोहळा नवसाची पालखी सिन्नर येथे पोहोचले आहे. आमचे सासरे बुवा नारायणदेव बाबा मंदिरामध्ये नारळ ठेवण्यासाठी गेलेत. पुढील प्रवास आमचा सुखाचा हो अशी मनोकामना ते तेथे मागणार आहेत. हे बघा मित्रांनो, आत्ताच आम्ही सायखेडा येथील मंदिर, कोणतं मंदिर आहे मित्रांनो, सायखेडा येथील प्राथमिक शाळा महादेव वस्ती. हे बघा, आता आमची सर्व फॅमिली, हे मुलं बघा आमचे कसे खेळतात. आता सगळे चालून चालून थकलेत, घाट उन्हात चढून पायी चालून येऊन खाली आता इकडे निवांत झोपा चालले. हे बघा, हे बसलेत.
अ आ इ E E E उ उ उ उ ए ए अ अननस आ E E E E उ उ उ उ त्र त्र ए ए आ ए ए ए ओ ओ अ अ औ औ अम अहम आहा आहा.
थांब.
आता मी.
हे बघा, आता डोंगर परिसरातील शाळा घेत आहे स्वरा. आज ती घेणार आहे राज्यगीत. आणि कर सुरू, चाल.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती न आबा तुझी मुळी, किती न आबा तुझी मुळी, कडकड्या नभा, कडकड्या नभा, आसमानाच्या सुलतानीला सबाब देती जीवा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरी तुन नाद गुंजला महाराष्ट्र माझा, दरी दरी तुन नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी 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 मनगटे खेळती जीव घेणी, पोलादी मनगटे खेळती जीव घेणी. दर उन्हात शिजला, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला.
थांबा, हे तिच्या मागं म्हणा, म्हण ग.
देश गौरीसाठी झिजला, देश गौरीसाठी झिजला, दिल्लीचे दस्तक महाराष्ट्र माझा, जय श्रीराम. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आज आपण आलो आहोत डोंगरी शाळेमध्ये. हे बघा डोंगर पट्ट्यातील शाळा, हे बघा डोंगर चौ बाजूंनी. आज स्वरा रागिनी दिंडीतील मुलांना शाळा शिकवणार आहेत. आता स्वरा शाळा भरली आहे, आता स्वरा शाळा शिकवणार आहे. हा, कर सुरू बाळा.
N E 1 O N E 1 T W O 2 T W O 2 T H R E E 3 T H R E E 3 F O U R 4 F O U R 4 F I V E 5 F I V E 5 S I X 6 S I X 6 S E V E N 7 S E V E N 7 E I G S T 8 E I G S T 8 N I N E 9 N I N E 9 T E N 10 T E N 10 E L E V E N E L E V E N 11 T W E L V E 12 T W E L V E 12 T H I R
Jai Shriram.
T H I R T W E N 13 F O U R T W E N 14 F O U R T W E N 14 F I F T W E N F I F T W E N 15 S I X T W E N 16 S E V E N T W E N 17 S E V E N T W E N 17 E I G S T W E N E I G S T W E N 18.
ए, शाळेतून बाहेर हुसकून दे ना, शाळेत बसा गपचूप. मांडी घाला सर्वांनी, नाहीतर शिक्षा करील तुम्हाला. चाल ग, ए, वाच पुढं.
N I N E T W E N 9 N I N E T W E N 19 T W E N T Y 20.
हा, बस. चला आता पुढील आपण नाशिक जिल्ह्यातले तालुके बघू. चल.
जानेवारी जानेवारी February February March March April April May May June June July July August August September September October October November November December December.
हे
नाशिक जिल्ह्यातील आपण तालुके बघू.
हा, करा सुरू.
सटाणा सटाणा मालेगाव. मालेगाव.
शांत. हा, कर सुरू.
सुरगाणा. कळवण. कळवण. कळवण.
तिच्या माग बोला सर्वांनी. वाच ग.
कळवण. देवळा. देवळा. पेठ. पेठ आहे. पेठ. पेठ. दिंडोरी. दिंडोरी. चांदवड. चांदवड. नांदगाव. नांदगाव. अंबड. अंबड. त्र्यंबक. त्र्यंबक. नाशिक. नाशिक. निफाड. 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 येवला. येवला. इगतपुरी. इगतपुरी. सिन्नर. सिन्नर. मीना. मम्मी.
हे बघा, सायखेडा येथे दुपारचे भोजन. बोला सप्तशृंगी माता की.
हे बाई, आरती घ्यायची आपल्याला.
अशी ना खाय मग आता.
हे बाजूला करायचं, कुठं टाकू लापशी?
तुम्हाला जेवायचंय का? जेवले का तुम्ही? काय रे किराणा लापशी फिरवा ना राजावर, लापशी नाही राहील. आमटी दे ना रे.
पुढील प्रवासाची तयारी कशी करीत आहेत लगभग लहान मुलांना कसे पटापट आवरून सामान पॅक करून वरणगावला निघायची तयारी दिसती. हे बघा स्वरा रागिनी कशा आंघोळीला चालल्यात. हे बघा इकडे आजीचा मेकअप चालू आहे.